विधानसभा निवडणुकीचं बिगुल वाजलेलं आहे असंच म्हणायला पाहिजे, कारण आंबेगाव तालुक्यामध्ये सत्ताधारी पक्षामध्येच गदारोळ झालेला आहे. शिवसेना जी आहे त्या शिवसेनेने सोशल मीडियामध्ये एक पोस्ट व्हायरल केली, आम्ही दिलीप वळसे पाटील यांचं काम करणार नाही. नक्की का दिलीप वळसे पाटील यांचं काम करणार नाहीत ह्या जाणून घेण्यासाठी आप शिवसेनेचे तालुका प्रमुख प्रवीण थोरात आहेत आणि उपजिल्हा प्रमुख अजित चव्हाण आहेत, तर त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत आपण की नक्की त्यांनी दिलीप वळसे पाटील यांचं काम करण्यासाठी का नकार दिलाय. तुमची सोशल मीडियामध्ये पोस्ट व्हायरल होते, नक्की काय कारण आहे?
पत्रकार साहेब, पहिल्यांदा नमस्कार, जय महाराष्ट्र. अगदी तुम्ही बरोबर बोललात, विधानसभेचं बिगुल वाजले आणि विधानसभेची इलेक्शन पुढील दोन तीन महिन्यामध्ये होऊ शकते. आज तालुक्यामध्ये शिवसेना, भाजप आणि राष्ट्रवादी अजितदादा गट ह्या तीन पक्षाची महायुतीमधील आमदार, सहकार मंत्री नामदार दिलीपरावजी वळसे पाटील हे काम करत आहेत. आता जो जिल्हा नियोजन समितीमध्ये ज्या आता दोन दिवसापूर्वी याद्या मंजूर झाल्या, त्या याद्यांमध्ये आम्ही पाहिलं तर शिवसेनेने जे प्रस्ताव दिले होते तालुक्यामध्ये त्यामधील एकही काम आम्हाला त्यामध्ये दिसलं नाही. माननीय नामदार महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्याकडे मागील दीड महिन्यापूर्वी आम्ही शिरूर आंबेगावमधील विविध गावांमधील विकास कामांच्या ज्या याद्या घेऊन गेलो होतो, त्या याद्या मुख्यमंत्र्यांनी पाहिल्यानंतर त्यांनाही आनंद झाला. आपले शिवसेनेचे कार्यकर्ते असतील किंवा पदाधिकारी असतील, गाव तालुक्याच्या विकासासाठी काहीतरी त्यांची हालचाल दिसली, तर त्यांनी एंडोर्समेंट मारून त्यांच्या कार्यालयामार्फत ह्या याद्या सगळ्या कलेक्टर ऑफिसला पाठवून दिल्या. आम्ही वेळोवेळी फॉलोअप घेऊन त्या याद्यांची माहिती घेतली, तर त्यामध्ये असं जाणवले की शिवसेनेच्या ज्या याद्या दिल्या होत्या मुख्यमंत्र्यांच्या सहीनी, तर त्यांना अक्षरशः त्यांनी आपल्या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री, पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा पवार साहेब यांनी केराची टोपली दाखवली. म्हणजे शिवसेनेच्या यादीमधील एकही काम मंजूर झालं नाही.
अजितदादांनी शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी जी लिस्ट पाठवली होती त्याच्यामध्ये निधी दिला नाही, काय कारण असू शकतं?
नाही तर कारण काय हे ते त्यांनाच विचारावं लागेल ना. त्यासाठी मुळात ह्या तालुक्यामध्ये तुम्हाला माहिती आहे की शिवसेनेचे माजी खासदार शिवाजी आढळराव पाटील लोकसभेच्या वेळेला त्यांनी त्यांना पक्षांतर करावं लागलं, राष्ट्रवादीच्या चिन्हावर त्यांना उभं राहायला लागलं आणि नाही म्हटलं तरी शिवसेना थोडीशी दादांच्या जाण्यानं पोरकी झाली होती. अशाही परिस्थितीमध्ये आम्ही सर्व तरुण सहकाऱ्यांनी, जुन्या पदाधिकाऱ्यांनी सर्व शिवसैनिकांना एकत्र करून पुन्हा एकदा ह्या संघटनेची बांधणी आम्ही त्या ठिकाणी केली. मुख्यमंत्र्यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व पदाधिकाऱ्यांच्या नेमणुका झाल्या आणि अशा परिस्थितीमध्ये आंबेगाव तालुक्यातल्या सर्व गावांचे शाखा प्रमुख, सरपंच, उपसरपंच, सोसायटींचे आमचे चेअरमन असतील किंवा दूध डेअरींचे चेअरमन असतील, आमचे शाखा प्रमुख, सर्व पदाधिकाऱ्यांकडून ज्या काही आम्ही लोकहिताच्या विकास कामांच्या ज्या याद्या केल्या होत्या त्या याद्या आम्ही मुख्यमंत्र्यांमार्फत त्यांच्याकडे दिल्या, त्यांच्याकडून पालकमंत्र्यांकडे गेला, सचिवालयांचे फोन गेले, सगळं काही झालं. अशा वेळेला जो काही वाटा शिवसेनेचा जो हिस्सा आहे तो विकास निधी आंबेगाव तालुक्याला आमच्याकडे यायला हवा होता. खेड तालुक्याला मिळाला, जुन्नर तालुक्याला मिळाला, इतर तालुक्यांच्या शिवसेना पदाधिकाऱ्यांना त्यांचा त्यांचा वाटा मिळतोय.
आढळराव पाटील शिवसेनेत होते तेव्हा हा वाटा मिळत होता, परंतु आढळराव पाटलांनी शिवसेना सोडली आणि आता ते शिवसेनेत नाही म्हणून हा निधी डावलला जातोय का?
निश्चितपणानं आम्हाला तर असंच हे आहे की शिवसेनेचा हा निधी म्हणजे आता खरं तर काल आम्हाला असं कळाले की आढळराव पाटलांना देखील त्यांच्या याद्यांना निधी मिळालेला नाही. हा सगळा निधी फक्त दिलीप वळसे पाटील साहेबांच्या कार्यकर्त्यांनी ज्या याद्या पाठवल्या त्यांनाच त्या ठिकाणी देण्यात आलेला आहे. शिवसेना असेल किंवा भाजपलाही मला वाटत नाही की काही निधी मिळालाय, तो विचारावा लागेल, मला माहिती नाही त्या संदर्भात.
भाजपची काही ओरड आहे का निधीबाबत?
आम्ही काही कार्यकर्त्यांशी संवाद साधला तर त्यांचंही म्हणणं आहे की आमच्याकडे देखील कुठल्याही प्रकारचा निधी आता तरी म्हणजे बाराशे छप्पन्न कोटींचा जो काही डीपीडीसीचा आराखडा आहे त्याच्यातल्या तीनशे कोटींची यादी काल जाहीर झालेली आहे आणि त्या यादीमध्ये आंबेगाव तालुक्यातल्या शिवसेनेला तर एकही रुपया आलेला नाही.
अजितदादांचा मेळावा झाला तेव्हाही तुम्हाला विचारात घेतलं नव्हतं, त्यावेळेस जी समन्वयाची बैठक झाली त्याच्यामध्ये तुम्ही गेला नव्हतात. तेव्हाच अजित पवार म्हटले होते की आम्ही एक तालुका स्तरावर समन्वय समिती नेमू आणि त्याच्या माध्यमातून महायुतीची मोड बांधली जाईल, महायुतीमध्ये समन्वय ठेवला जाईल. असा काही प्रकार त्यानंतर घडलाय का?
नाही, काय होतंय की महायुती सरकार नामदार एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वातलं जे सरकार आहे वरिष्ठ पातळीवर सर्वांचा एकोपा एकमत झालेला आहे, परंतु तालुका पातळीवर जर तुम्ही पाहिलं ना तर इथं आजही शिवसेना, राष्ट्रवादी, बीजेपी किंवा आमचे जे महायुतीचे घटक पक्ष आहेत यांची अजूनही दिलजमाई झाली असं आम्हाला तरी वाटत नाही. वरून नेते आदेश देत आहेत परंतु खाली जे कार्यकर्ते आहेत ते वेगळ्या धुंदीत आहेत, ते वेगळ्या मस्तीत आहेत, त्यांना काहीतरी वेगळी हवा त्यांच्या डोक्यात आहे.
कार्यकर्त्यांना कॉन्फिडन्स आहे का वळसे पाटील मोठ्या मताधिक्याने निवडून येतील म्हणून कार्यकर्ते हवेत आहेत का?
हा, असं म्हणावं लागेल. त्यांच्या कार्यकर्त्यांना अति आत्मविश्वास झालाय की आम्हाला कोणाचीच गरज नाही, आम्हाला शिवसेनेची गरज नाही, आम्हाला आमच्या मित्रपक्षांची गरज नाही, आम्ही स्वतःच्या ताकदीवर निवडून येऊ शकतो. हा जो अहंकार त्यांना झालाय हा अहंकार कुठेतरी त्यांना शंभर टक्के पुढच्या काळामध्ये धोका देईल असं आम्हाला
जो अहंकार झालाय असे म्हणतात, परंतु रिअल रिअल परिस्थिती काय आहे, ग्राउंडवर काय परिस्थिती आहे? जे विरोधी उमेदवार आहेत देवदत्त निकम आणि दिलीप वळसे पाटील यांच्या कार्यकर्त्यांमध्ये काय फरक वाटतो तुम्हाला?
नाही, आता कसं आहे साहेब, राजकारणामध्ये आता जे दिसतंय सध्यामध्ये राष्ट्रवादीमध्ये दोन गट झालेत, जसे शिवसेनेमध्ये दोन गट झाले तसे राष्ट्रवादीमध्ये पण दोन गट झाले. आज पवार साहेबांना मानणारा एक गट हा देवदत्त निकमच्या यांनी पुढे येतोय आणि वळसे पाटलांना मानणारा गट हा आज वळसे पाटलांबरोबर आहे. पण आता काय झालंय, पवार साहेबांना मानणारी लोक ही तालुक्यामध्ये जास्त आहेत असं दिसतंय आता तरी चित्र.
मग कार्यकर्ते वळसे पाटलांच्या विजयाबाबत एवढे खात्रीशीर काय आहेत?
नाही, आता काय झालं, साधारण गेली पस्तीस वर्ष वळसे पाटील साहेबांनी ह्या आंबेगाव तालुक्याचं नेतृत्व केले. त्यांच्या माध्यमातून नेतृत्व करत असताना त्यांच्या माध्यमातून तालुक्यामध्ये विकास कामे झाली हे आपल्यालाही सर्वसामान्य लोक पण सांगतील किंवा कोणी पण सांगेल. विकास पंच पस्तीस वर्ष एखादा माणूस आमदार असल्यानंतर त्याच्यामध्ये जवळजवळ चार पाच टर्म मंत्रीपद असल्यानंतर ही विकास कामं करणं साहजिक आहे आणि आपल्या तालुक्याचा विकास करणं ही आपल्या आमदाराची ही कर्तव्यच आहेत.
आता तुम्हाला निधी दिला नाही, तुम्हाला विश्वासात घेतलं जात नाही, का बरं तुमच्याकडे मतं नाही असा त्यांचा समज आहे की तुमची गरज वाटत नाही?
साधारण दोन अडीच वर्षापूर्वी महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार आलं, नामदार एकनाथभाई शिंदे मुख्यमंत्री झाले. त्याच्यानंतर साधारण एक फॉर्म्युला ठरला निधी वाटपाचा. त्यामध्ये शिवसेनेच्या वाट्याला काही निधी असेल तो त्यांना द्यायचा, राष्ट्रवादीच्या वाट्याचा जो निधी तो त्यांना द्यायचा, भाजपच्या वाट्याचा जो निधी द्यायचा. त्यावेळेस चंद्रकांतदादा पाटील हे पालकमंत्री होते, आम्हाला आठवतं पहिल्या डीपीडीसी मध्ये शिवसेनेचा वाट्याचा हा निधी शिवसेनेला मिळाला. त्यावेळेस आपले उपनेते खासदार शिवाजीराव आढळराव पाटील हे शिवसेनेमध्ये होते, त्यावेळेस सुद्धा तालुक्यामध्ये शिवसेनेच्या वाट्याचा निधी आला. राष्ट्रवादीच्या वाट्याचा निधी वळसे पाटलांना आला, भाजपच्या वाट्याचा निधी त्या त्यांच्या पदाधिकाऱ्यांना आला.
उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना भेटला का शिवसेनेचा निधी?
नाही, त्यावेळेस शिवसेनेच्या वाट्याचा निधी, आता अगदी कोरोनाचाच काळ होता, ह्या निधी वाटप किंवा या असेल या गोष्टी त्या
तेव्हा खासदार आढळराव पाटील जे आहेत माजी खासदार, ते तेव्हाही ओरड करत होते का निधी देत नाही म्हणून.
हा बरोबर त्यावेळेस नव्हताच मिळत. आता त्या बऱ्याचशा गोष्टी आहेत त्या वरच्या लेवलच्या आहेत, परंतु मी माझ्या तालुक्याचा विषय सांगतो. दोन हजार आता मागील ह्या लोकसभेच्या आधी एक सहा महिन्यापूर्वी जिल्हा नियोजनची मिटिंग झाली, त्यावेळेस सुद्धा आढळराव पाटील शिवसेनेमध्ये होते. साधारण पस्तीस अडतीस कोटी रुपयाचा निधी हा शिवसेनेच्या वाट्याचा आंबेगाव तालुक्याला मिळाला. अजितदादा पालकमंत्री होते त्यावेळेस शिवसेनेच्या वाट्याचा निधी शिवसेनेला मिळतोय. मग आता असं काय झालं का ह्या डीपीसीच्या जिल्हा नियोजनच्या मीटिंगमध्ये शिवसेनेच्या वाट्याचा निधी एक रुपयाही आंबेगाव तालुक्याला मिळत नाही, हे असं का? म्हणजे याच्यावरून असं दिसतंय का शिवसेनेच्या मतांची गरज आज राष्ट्रवादीला नाहीये?
तुम्ही वळसे पाटलांकडे जाणार आहात का आणि त्यांना हा प्रश्न विचारणार का?
नाही, आम्ही वळसे पाटलांकडे नाही जाणार, आम्ही मुख्यमंत्री साहेबांकडे जाणार आहे. आम्ही मुख्यमंत्री साहेबांना विचारणार आहे का आज आंबेगाव तालुक्यामध्ये आपण तुम्ही म्हणता महायुतीचं काम आपल्याला करावं लागेल, महायुतीचा धर्म पाळावा लागेल, तर मग महायुतीचा धर्म पाळताना फक्त मतांसाठीच राजकारणासाठीच महायुतीचा धर्म पाळायचा, म्हणजे शिवसेनेच्या वाट्याचा जो निधी आहे तो शिवसेनेला का नाही?
पत्रकार परिषद घेण्यापेक्षा वळसे पाटलांकडे जाऊन तुम्ही तुमची खंत का नाही व्यक्त करा?
नाही, आम्ही आमच्या नेत्यांकडे जाणार. आम्ही आमचे मुख्य नेते माननीय नामदार,
लोकसभेला तुम्ही त्यांच्यासोबत काम केलंच ना, जी लोकसभेची निवडणूक झाली तुम्ही तन मन धनाने राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवाराचं काम केलंय, मग तुम्हाला तुमचा हक्काचा निधी मागायला जायला काय हरकत आहे?
नाही बरोबर आहे तुमचं. आता जी कालची डीपीडीसी झाली त्या डीपीडीसीची एक यादी आता जाहीर झालेली आहे. आता काल आम्ही जाहीर झाल्यानंतर थोडीशी माहिती घेतल्यानंतर आम्हाला असं कळालंय की ती डीपीडीसीच मुळात लिगल झालेली नाहीये. आम्ही उद्या कलेक्टर साहेबांना भेटून या संदर्भामध्ये निवेदन देखील देणार आहोत की आज डीपीडीसीवर जे पाच सदस्य नामनिर्देशित आहेत त्यामध्ये खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील असतील, आशाताई बुचके, शरदराव बुट्टे आहे किंवा हर्षवर्धन पाटील आहेत आणि बाकीचे सगळे निमंत्रित सदस्य आहेत ह्या आणि पालकमंत्री याच्यापैकी
हर्षवर्धन पाटलांना आणि आशा आशाताई बुचकेंना निधी भेटलाय ना पण
हा तो जो निधी मिळालाय तोही तुटपुंजा आहे. त्यांनी देखील ह्या गोष्टीचा निषेधच व्यक्त केलेला आहे. शरद बुट्टेंनी देखील निषेध व्यक्त केला आहे, बाळा भेगडेंनी निषेध व्यक्त केला आहे. जे नामनिर्देशित ओरिजिनल तिथं आहेत त्यांच्या सह्या अजून त्या डीपीडीसीच्या त्या यादीवर झालेल्या नाहीत.
महायुतीत महायुतीमध्ये महायुतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसला घेतल्यापासून शिवसेना भाजपची पुणे जिल्ह्यात तरी अडचण होते का?
त्याच्यामुळं आम्ही आम्ही शंभर टक्के होते, निश्चितपणाने झालेली आहे.
हो, शंभर.
खरं तर ते काय म्हणतात, ते ज्याचं तिटकारा होता तेच मानगुटीवर येऊन बसलं. ज्या गोष्टीमुळे शिवसेनेचं विभाजन झालेलं होतं ती घटनाच मुळात ही होती की माननीय आमचे पक्षप्रमुख उद्धव साहेबांनी शरद पवारांशी घरोबा केला आणि मुख्यमंत्री मंत्रीपद मिळवलं आणि तिथूनच कुठेतरी खतखत शिवसैनिकाच्या मनात सुरू होती आणि त्याला वाट माननीय नामदार एकनाथभाई शिंदेंनी करून दिली आणि शिवसेनेच्या बाळासाहेब ठाकरेंच्या विचारांवर जाऊन आम्ही पुन्हा एकदा भाजप बरोबर त्या ठिकाणी हिंदुत्वाच्या मुद्द्यावर आम्ही एकत्र आलो आणि सरकार बनवलं. परंतु काही दिवसांनी असं झालं की अजितदादा त्या फुटले आणि पुन्हा आमच्याकडे येऊन बसले आणि पुन्हा या तालुक्याच्या बाबतीत जर पाहिलं तर ज्यांच्याशी आमचं दोन पिढ्यांचं संघर्ष आहे, वैर आहे, पुन्हा त्यांच्याशीच आम्हाला त्या ठिकाणी घरोबा करावा लागतोय. आणि एवढं असताना आम्ही मोठ्या मनाने त्यांचं लोकसभेला काम केलं, परंतु यांच्या मना यांचं काय म्हणतात ना की वाकडं ते वाकडंच शेपूट, हे सरळ व्हायचं नाव नाही. म्हणून आज ही जाहीर पत्रकार परिषद घेऊन आमची खतखत मांडावी वाटते. कारण यांची मगाशी सांगितलं मी की यांची आज तरी ताकद नाही की एकटे हे एकट्याच्या ताकदीवर निवडून येऊ शकतात. आमच्या सहकार्याशिवाय आज हे निवडूनच येऊ शकत नाही. महायुतीतल्या घटक पक्षांना जर तुम्ही बरोबर घेतलं नाही,
अशी का परिस्थिती निर्माण झाली? काय परिस्थिती तालुक्यातली आता सध्या राजकीय?
नाही आता तालुक्यातली परिस्थिती तुम्ही बघितलं तर शरद पवार गट वेगळा झालाय, अजितदादा पवार गट वेगळा झालाय, शिवसेनेमध्येही आमचे उद्धव ठाकरे गट वेगळा आहे आणि शिवसेना आमची आहे. पण आता तुम्ही यांची जर बारकाईने तुम्ही अभ्यास केला
कारखान्यावर जे जो गोंधळ झाला त्याच्यानंतर तालुक्यातलं राजकारण बदललंय, देवदत्त निकम यांना सहानुभूती वाढली अशी एक चर्चा आहे, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
नाही, नक्कीच कारखान्यावर जो प्रकार त्या दिवशी घडला तो मी तर माझं स्पष्ट मत आहे की कारखान्याचे चेअरमन असतील किंवा त्यांचे संचालक मंडळ आहे ते सपशेल ती वार्षिक सर्वसाधारण सभा हाताळण्यामध्ये अपयशी ठरलेले आहेत. कारण कारखान्याच्या इतिहासामध्ये आज तागायत शिवसेनेने म्हणजे ना खासदार माजी खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील यांनी त्या उभारणीमध्ये त्यांचा सिंहाचा वाटा आहे, परंतु शिवसेनेने कधीही त्या कारखान्यामध्ये इंटरेस्ट घेतलेला नव्हता.
देवदत्त निकम त्या कारखान्याचे दहा वर्ष चेअरमन होते, आता ते संचालक म्हणून काम करतायत. आता त्यांनी शेतकऱ्यांचे प्रश्न घेऊन वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये काही समजा प्रश्न विचारण्याची भूमिका घेतली असती तर ज्या प्रश्नांना ते विचारणार होते त्या प्रश्नांना उत्तर द्यायला ते देखील स्वतः बांधील होते. म्हणजे अशी काही घाबरून जाण्याची किंवा अशी काही परिस्थिती नव्हती. त्या जे काही उत्तर प्रश्न विचारणार होते त्यांना तुम्ही समर्पक उत्तर देऊन शेतकऱ्यांचं समाधान करू शकले असते. परंतु याचा अर्थ असा झालाय की देवदत्त निकम यांच्या हाती कारखान्यातल्या अशा काहीतरी गोष्टी शंभर टक्के आहेत की ज्या गोष्टी त्या सभासदांच्या समोर येऊ नयेत ही भावना कुठेतरी कारखान्याचे चेअरमन, व्हाईस चेअरमन किंवा त्यांच्या संचालक मंडळाच्या मनामध्ये आहे, म्हणून त्यांनी ती सभा कुठेतरी गुंडाळली. आणि पहिल्यांदा असं झालं की नामदार साहेब वळसे पाटील साहेब त्या स्टेजवर होते, माजी खासदार शिवाजी आढळराव पाटील त्या स्टेजवर होते. असं असताना या एका छोट्याशा गोष्टीचं हे झाकण्यासाठी या नामदार साहेबांना एकही शब्द त्या वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये बोलता आला नाही. हे कारखान्याच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा घडलेलं सर्व शेतकऱ्यांनी पाहिलं. आणि विशेष म्हणजे पहिल्यांदा यांची हिंमत झाली की बाहेरून गुंड आणून देवदत्त निकम यांना धक्काबुक्की केली आणि हे सर्वसाधारण जनतेला, सभासदांना, शेतकऱ्यांना त्या ठिकाणी आवडलं नाही. तुम्ही पत्रकार आहात, तुम्ही तिथं उपस्थित असाल. ज्या वेळेला देवदत्त निकम तिथून बाहेर निघाले त्यावेळेला लोकांनी त्यांना डोक्यावर घेतलं आणि जवळपास सत्तर पंच्याहत्तर टक्के सभासद शेतकरी हे देवदत्त निकम यांच्याबरोबर त्या सभास्थळावरून बाहेर पडले. ही कुठेतरी निश्चितपणानं चिंता करण्याची गोष्ट आहे. परंतु यांच्या कार्यकर्त्यांना आजही यांचे डोळे उघडत नाही. ते आजही खाजगीमध्ये फुशारक्या मारतात की आम्ही कसं देवदत्त निकम यांना तिथं बोलू दिलं नाही किंवा कसं त्यांना ढकललं, याच्या फुशारक्या ते मारतात. पण त्यांना कळत नाही की आगामी विधानसभेला याचा किती मोठा फटका बसणार आहे.
काय फटका बसू शकतो?
निश्चितपणाने फटका बसणार. याचा राष्ट्रवादीचा जो हार्डकोर वोटर आहे तो त्यांच्यापासून दुरावलाय आज.
शिवसेनेचा वोटर जाईल ना वळसे पाटलांसोबत?
नाही, हे बघा, आता मी सांगितलं शिवसेना ही पारंपरिक संघर्ष आमचा गेल्या दोन पिढ्यांचा ह्या तालुक्यापुरता तरी राष्ट्रवादी बरोबर आहे. आणि दोन पिढ्या आमचे शिवसैनिक त्या ठिकाणी स्वप्न बघतायत की ह्या तालुक्यावर भगवा फडकवायचा. आम्ही त्याच याच्यातून शिंदे साहेबांबरोबर गेलो की यांच्याबरोबर जायचं नाही, पुन्हा ते आमच्या बरोबर आलेत तरी देखील आम्ही काम करतोय, पण यांच्या वर्तणुकीमध्ये कुठलाही बदल दिसत नाही. उद्धव ठाकरे साहेब मुख्यमंत्री असताना यांनी अशाच पद्धतीचा त्रास दिला होता. नामदार एकनाथजी शिंदे साहेब आता मुख्यमंत्री आहेत तरी ते तसाच त्रास देत आहेत, निधीच्या बाबतीत दुजाभाव करतायत आणि याचा यांना नक्कीच किंमत मोजावी लागेल जर यांनी वर्तणुकीत बदल केला नाही तर.
आता याचा उपाय काय आहे सगळ्यावर?
आता खरं तर उपाय आता उपाय मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांची आम्ही भेट घेणार. त्याच्यानंतर हा जो निधीचा विषय, कारण कसं आहे साहेब, हा सन्मान तर तो द्यावाच लागणार त्यांना.
निधी आणि सन्मान दोन्ही पण.
आज त्यांना विधानसभा लढायची, पहिले तर आम्ही मागणी करणार आहे मुख्यमंत्र्यांकडं, विधानसभेची उमेदवारी ही शिवसेना पक्षाला मिळावा. उमेदवार कोणी असो, शिवसैनिक एक दिलाने काम करणार आहेत. दुसरा विषय असा आहे का जो हा निधी आज जिल्हा नियोजनचा आज वितरित होतोय त्यामध्ये शिवसेनेला डावललं जाते. हा निधी आम्हाला आमच्या वाट्याचा मिळावा महायुती म्हणून.
मुख्य मुख्यमंत्र्यांसमोर बसून हा सगळा विषय मिटेल का?
हो हो दोन दिवसात हा मुख्यमंत्री साहेबांना आम्ही या गोष्टी समोर बसून आम्ही निवेदन देणार या गोष्टीचं, त्यांच्याशी चर्चा करणार. त्याच्यानंतर आता जर पालकमंत्री म्हणून अजितदादांना या जर गोष्टीवर काही निर्वाळा करायचा नसेल तर शेवटी येणाऱ्या विधानसभेमध्ये शिवसैनिक त्यांची जागा त्यांना दाखवणार.
राज्याच्या राजकारणात महायुतीमध्ये अजित पवार आले आणि जो गोंधळ उडाला तोच गोंधळ आंबेगावच्या राजकारणातही उडालेला आहे. आंबेगावच्या शिवसेना भाजपला दिलीप वळसे पाटलांची राष्ट्रवादी अडचण करते असंच यांचं म्हणणं येतंय. sandeepkhale, Vastav_Marathi, Manchar, Pune.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. वास्तव_मराठी.